रामपूर येथे बालक पालक आरंभ मेळावा. मानगाव बीट अंतर्गत रामपूर तालुका चंदगड येथे बालक पालक आरंभ मेळावा सरपंच सुजाता यादव व ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
मुले ही राष्ट्राची संपत्ती असून त्यांचा सर्वकष विकास होण्याच्या दृष्टीने शिक्षणाचा आनंददायी आरंभ महत्त्वाचा आहे. या दृष्टीने मानगाव केंद्रातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी मांडलेले आरंभ शैक्षणिक साहित्य व सादर केलेले शैक्षणिक साहित्य, गाणी, गोष्टी व नाटिका बालक व पालकांना प्रेरणादायी व मार्गदर्शक होत्या. यातून बालक व पालकांना स्वच्छता संदेश, आरोग्य, सुरक्षितता, सकस आहार, लसीकरण, गरोदर माता व स्तनदा माता यांना प्रबोधनात्मक संदेश देणारी साधने होती. यावेळी लता वरपे, राधिका सुतार, अंजना कांबळे, रेणुका कांबळे, संजीवनी पाटील, नरसू पाटील, परशुराम सुतार, रेणुका नरी, बाबू दुकळे, संपदा गुरव, माया पाटील, पूजा गावडे व संदीप बेनके उपस्थित होते. तसेच अंगणवाडी सेविका गंगूताई चिंचनगी, रेणुका पिटूक, शीतल कांबळे, कांता कांबळे, सुगंधा माने, मदतनीस अश्विनी नाईक, कावेरी नरी, रेणुका कांबळे, सुरेखा भोसले, शकुंतला चिंचनकी, शोभा पाटील, मनीषा नाईक, सुनीता नाईक, वैशाली कांबळे, कविता वरपे यांनी मांडलेल्या साधनांचे विशेष कौतुक झालं. यावेळी पालक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची उपस्थिती उल्लेखनीय होती. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.